झाल्याच पाहिजे. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
या विभागाचंच वैशिष्ट्य आहे की ह्या ठिकाणचा शेतकरी असेल, या ठिकाणचा तरुण असेल, या ठिकाणचा ग्रामस्थ असेल, या ठिकाणची महिला असेल, आम्हा कुणाला सहजगत्या काही मिळत नाही. संघर्षाशिवाय अगदी 1981-84च्या शेतकरी आंदोलनाचाही या ठिकाणी इतिहास आहे की संघर्षाशिवाय या ठिकाणच्या शेतकऱ्याला, नागरिकाला कुठेही काही मिळालेलं नाही. प्रत्येक गोष्टीत या ठिकाणी ज्या योजना राबवल्या जातात, या ठिकाणच्या शेतकऱ्याची, या ठिकाणच्या गावची जागा संपादित केली जाते, मात्र ज्याची जमीन संपादित केली जाते त्याला लाभ द्यायची वेळ आली की हात आखडता घेतला जातो आणि या प्रत्येक ठिकाणी सातत्यानं संघर्ष करावा लागतो. त्याच पठडीतला हा हायकलचा विषय आहे. हायकलच्या व्यवस्थापनाबरोबर या मंडळीने साऱ्या लोकप्रतिनिधींना घेऊन चर्चा करायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांच्या स्तरावर त्यांनी केला, माझ्याकडे आल्यानंतर मी तो प्रयत्न केला, स्थानिक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी केला, पण कुठेतरी माशी शिंकते आणि आपण जवळ येतोय असं वाटत असताना पुन्हा विषय ताणला जातोय किंवा सोडला जातोय. ह्या साऱ्या परिस्थितीमध्ये आम्हा मंडळींना आता वळण लागलेलं आहे की आपण शांततामय मार्गानं प्रयत्न करत असताना काही होत नसेल तर शेवटी आंदोलनाचं अस्त्र वापरावं लागतं आणि त्याच्यातून अनेक वेळेला आम्हाला न्याय मिळतो. आत्ताची ताजी उदाहरणं घेतली, मुंबई ऊर्जाचा प्रश्न आम्ही संघर्ष केल्यानंतर सुटला. नयनाविरुद्धचा आमचा संघर्ष चालूच आहे. सिडकोच्या नव्या मुंबई प्रकल्पाअंतर्गत जी 95 गावं आहेत त्या ठिकाणच्या ग्रामस्थांचा जो गरजेपोटी घरांचा विषय आहे त्या ठिकाणी सिडकोवाले सातत्यानं गाववाल्यांची घरं पाडण्याचा प्रयत्न करत असतात. त्याही ठिकाणी आमचं आंदोलन सातत्यानं चालू असतं किंवा सिडकोच्या अतिक्रमण विरोधी कारवाईला आमचा विरोध जागजागी होत असतो. मध्यंतरीच्या काळात कॉरिडॉरच्या बाबतीत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न होत होता. आम्ही मंडळींनी लावून धरल्यानंतर अतिशय चांगला भाव आमच्या काही बांधवांना मिळाला. त्याच्यामुळे आमच्या इथे अंगवळणी पडलंय आणि लोकांच्याही अंगवळणी पडलेलं आहे की आपण लढलो तर काहीतरी होईल, लढलं नाही तर काही होणार नाही. आणि त्या अनुषंगाने ही मंडळी आज उपोषणावर आलेली आहे. हे काही एकाएकी उपोषणाला आले नाहीत. 8-10 महिने ही चर्चा चालू आहे. अगदी यात शेवटच्या 2.5-3 महिन्यामध्ये मी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. कुठेतरी कंपनी व्यवस्थापन जवळ येतंय, पुन्हा आणखी कुठेतरी वेगळं धोरण किंवा वेगळी भूमिका घेतली जाते. प्रश्न सोडवण्याऐवजी तो टाळता कसा येईल हेच प्रयत्न होत आहेत. आमच्या या प्रयत्नामध्ये स्थानिक तळोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भगत यांनी आम्हा मंडळींना एकत्र बसवायचा प्रयत्न केला. चर्चाही चांगली झाली, पण निष्कर्षाप्रत काही आम्ही मंडळी येत नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि आज शेवटी मला वाटतं तिसऱ्यांदा हे उपोषणाची तारीख बदलवून आज त्यांना या ठिकाणी बसावं लागलेलं आहे.
तर पाहायला गेलं तर याच गावचे नागरिक किंवा शेतकरी यांच्या विरोधामध्ये आंदोलनाला इथे पाहायला मिळतं, याकडे कशा
प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा, त्या दृष्टीनं काही कृती करण्याचा अधिकार आहे. जसे हे व्यवसाय मागण्यासाठी करतात, त्यांचा आणखी काही हेतू असेल मला माहिती नाही, त्यांचा तो अधिकार आहे.
ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं हायकल कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरोधात उपोषण करण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून सातत्यानं व्यवस्थापनाच्या बरोबर बैठका घेतल्यानंतर भूमिपुत्रांना त्यांचा न्याय हक्क मिळावा, या ठिकाणी उपलब्ध होणारे रोजगार असतील, या ठिकाणी असणारे छोटे मोठे धंदे असतील, त्याचा लाभ इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना मिळावा ह्या दृष्टिकोनातून अनेक प्रयत्न केले गेले. त्या संदर्भात पोलीस स्टेशनलाही काही बैठका या ठिकाणी घेतल्या गेल्या, व्यवस्थापनाच्या बरोबरही बैठका घेतल्या गेल्या. आमदार प्रशांत ठाकूर असतील, आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, यांनी या ठिकाणी याच्यातनं शेतकऱ्यांना काही लाभ मिळावा म्हणून काही प्रयत्न केले गेलेले आहेत. परंतु तरीही व्यवस्थापनाची जी काही भूमिका आहे ती भूमिका भूमिपुत्रांच्या सोबत नसल्या कारणानं आज नाविलाजास्तव त्यांना अमरण उपोषणाची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आज शेतकरी कामगार पक्षाचे माझे सारे सहकारी आणि आम्ही मंडळी या भूमिपुत्रांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. त्यांनी जे जे काही निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत त्याच्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष म्हणून आम्ही सातत्यानं त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत आणि जोपर्यंत या भूमिपुत्रांना व्यवस्थापनाच्या वतीने न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सतत चालू ठेवलं जाईल. कारण मागे ओन्स कॉर्निंगच्या बाबतीतही आम्हाला ही भूमिका घ्यावी लागली होती आणि त्याच्यानंतरच व्यवस्थापनाला खरी जाग आली. आज या ठिकाणी व्यवस्थापनाने त्यांची जी मुजोरी दाखवलेली आहे त्याच्यावर कुठं पायबंद बसण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आम्ही मंडळींनी केलेला आहे.
प्रदूषण हा आमच्या गावाला भरपूर आहे, म्हणजे पूर्ण गावामध्ये या कंपनीच्या प्रदूषणाला लोक कंटाळलेले आहेत. परंतु स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळेल, नोकरी मिळेल, काही लोक काम करतात त्याच्या विषय पकडून या लोक गप्प होते. पण आज जर कंपनीच्या विरोधात आपल्या न्याय हक्कासाठी लोकांना आमरण उपोषण करावं लागत असेल तर आम्ही या कंपनीच्या जेवढ्या काही चुक्या आहेत त्यांची हिस्ट्रीच काढण्याचं आम्ही काम करू आणि त्या ज्या ज्या चुक्या असतील त्याच्या बाबत आम्ही प्रशासनाशी पाठपुरावा करून नक्कीच कंपनीला त्यांची जागा दाखवण्याचं काम करू. कंपनीचा पत्रव्यवहार केल्यानंतर कंपनी प्रशासनाने आम्हाला एकदा मीटिंग दिली, परंतु कंपनी प्रशासन फक्त स्क्रॅपचा विषय सोडला तर बाकी कुठल्याही विषयामध्ये बोलायला तयार नाही. त्याच्यानंतर तलोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण सर त्यांच्याबरोबर आमची मीटिंग झाली, त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही. मग आम्हाला आमचं आता एकच उद्दिष्ट आहे की कंपनीने प्रशासनाने शेतकऱ्यांबरोबर येऊन बसावं, आमच्या काय मागण्या आहेत त्या ऐकाव्या आणि तेवढ्या जेवढ्या जास्ती शक्य होतील तेवढ्या त्याही पूर्ण कराव्या, ही आमची अपेक्षा आहे.
मी विनायक दामोदर पाटील, हायकल कंपनीवरती आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. अशासाठी की आम्हाला तिथे चालणाऱ्या कंत्राटी कामामध्ये कंपनीने समाविष्ट करण्यात यावे अशी आमची इच्छा आहे सर्व शेतकऱ्यांची. कारण आम्हाला आता उदरनिर्वाहाचं साधन राहिलेलं नाही. आमच्या सर्व जमिनी हायकल कंपनीमध्ये गेलेल्या असल्या कारणाने आमच्याकडे कोणताही पर्याय नाही. या कारणाने आम्ही उपोषण करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या मागे पण कारण आहे, कारण की आम्ही कंपनी सतत 1.5 वर्ष मीटिंग करून किंवा पत्रव्यवहार करून मागण्याची पूर्णता करण्याचा प्रयत्न केला, पण कंपनी कोणत्या प्रकारचा सहकार्य केलं नसल्याने शेवटी आमच्यावर नाईलाजाने उपोषणाची वेळ आलेली आहे. त्यामध्ये माझे मित्र अजय पदू म्हात्रे, बालाराम मंगळ्या पाटील, महेश चाऊ पावशे, अशोक चंदर पाटील हे सहकारी उपोषणाला बसणार आहेत.
आजपासून आम्ही सर्व उपोषणाला बसणार आहोत. आमचं एकच म्हणणं आहे की हायकल कंपनीमध्ये बरीचशी कंत्राटी कामे चालतात. त्या हायकल कंपनीमध्ये बरीचशी कंत्राटी कामे चालतात, ते ते आम्हाला समाविष्ट करावे अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
आपण किती जण उपोषणाला बसला आहात आणि कशा प्रकारचं पुढची आपली आमरण उपोषण आणि कंपनी प्रशासन याबाबत तडजोडीचा काय मार्ग, किती शेतकरी आपण उपोषणाला बसला?
आता आम्ही 6 जण उपोषणाला बसलो आहे. माझे सहकारी तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगत साहेब सुद्धा इथे आहेत. त्यांनी सुद्धा बरेच प्रयत्न केले कंपनी प्रशासनाशी का शेतकऱ्यांना उपोषणाची वेळ येऊ नये त्यासाठी त्यांनी मध्यस्थी भूमिका घेऊन यातून पर्यायी मार्ग काढण्याचा प्रयत्न केले, पण ते काय अपयश ठरले असं मी हे करतो. कारण तर साहेबांच्या परीने साहेबांनी भरपूर प्रयत्न केले, पण काही मार्ग निघाला नाही आणि कंपनीने दुर्लक्ष केलं.